एका भरपूर शिक्षण घेतलेल्या एका तरुणाने शेती करायचं ठरवलं. शेती करण्यासाठी त्याने दोन बैल विकत घेतले. आता पावसाळ्याचे दिवस होते आणि प्रत्येक शेतकऱ्याला बैलांची गरज होती शेतीमध्ये पेरणी आणि नांगरणी करण्यासाठी. गावातील एक म्हातारा शेतकरी त्या तरुणाकडे गेला आणि तरुणाकडे ते दोन बैल मशागत करण्यासाठी मागत होता. तो शेतकरी म्हणाला, त्याच्या बदल्यात मी तुला पाचशे रुपये भाडे देईन. तो तरुण शेतकरी म्हणाला, आजच पहिला दिवस आहे, माझ्या बैलांना मी कोणतेही काम लावणार नाही. दुसऱ्या दिवशी एक शेतकरी त्या तरुणाकडे गेला आणि ते दोन बैल भाड्याने मशागतीसाठी मागू लागला. त्याच्या बदल्यात तो त्याला हजार रुपये भाडे देणार होता. त्या दिवशी तो तरुण त्या शेतकऱ्याला म्हणाला, आज खूपच जास्त ऊन पडलेलं आहे, माझे बैल तुम्हाला भाड्याने देऊ शकणार नाही. तिसऱ्या दिवशी एक शेतकरी त्या तरुणाकडे गेला आणि ते दोन बैल भाड्याने मशागतीसाठी मागू लागला. त्यानंतर तो तरुण त्या शेतकऱ्याला म्हणाला, आज थंडी जास्त आहे, माझे बैल तुम्हाला भाड्याने देऊ शकणार नाही. आता जवळजवळ पाच वर्षे होऊन गेले होते, पण त्या तरुणाने कोणत्याही शेतकऱ्याला आपले दोन बैल भाड्याने दिलेच नाहीत. त्या दोन बैलांना आपल्या घरी बांधूनच ठेवले. पाच वर्षानंतर त्या तरुणाने त्या दोन्ही बैलांना मशागतीसाठी आपल्या शेतामध्ये नेले, पण ते दोन्ही बैल खूपच आळशी झाले होते. शेतामध्ये कोणतेच काम करू शकत नव्हते. आता ते दोन्ही बैल त्या तरुणासाठी कोणत्याही कामाचे नव्हते. त्या तरुणाने दोन्ही बैलांना फुकटामध्ये एका व्यापाऱ्याला विकून टाकले. तात्पर्य, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा याचमुळे म्हणतात. अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक.